नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. खोक्या भोसलेला VIP treatment दिल्यानं 2 पोलीस कर्मचारी निलंबित. महायुती सरकारनं आरोपींना VIP treatment देण्याची नवीन योजना आणली आहे. शिवरायांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला 3 दिवसांची पोलीस कोठडी. आणि पुण्यातील सेंट हेलेना शाळेच्या वाढीव फी विरोधात मनसेचं तीव्र आंदोलन. आता पाहूयात सविस्तर वृत्त. आमदार सुरेश धसांचा कार्यकर्ता खोक्या भोसले याला कारागृह परिसरात VIP treatment दिल्याचं समोर आलं होतं. खायला बिर्याणी आणि हात धुवायला बंद बाटलीतील पाणी, सोबत डझनभर नातेवाईक असा लवाजमा असलेला एक कथित व्हिडिओ व्हायरल झाला होता. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी चकलांबा पोलीस ठाण्यातील 2 कर्मचाऱ्यांना निलंबित केलंय. तसंच ठाणेदारालाही कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. कैलास खटाणे आणि विनोद सुरबसे अशी निलंबित केलेल्या पोलिसांची नावं आहेत. महायुती सरकारने आरोपींना VIP treatment देण्याची नवीन योजना आणली आहे, अशी टीका ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. खोक्या भोसलेला जेलमध्ये VIP treatment मिळत असल्याच्या प्रकरणावर वाघमारे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. प्रशांत कोरटकरला सुद्धा VIP treatment मिळेल असं म्हणत प्रशांत कोरटकरला पाठीशी घालण्याचं काम होईल असं वाघमारे म्हणालेत. कोणताही आरोपी नाराज राहिला नको म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सगळ्या आरोपींना VIP treatment द्यायचं ठरवलंय, असा निशाणा नवनाथ वाघमारेंनी मुख्यमंत्री devendra fadnavis आंवर साधलाय. प्रशांत कोरटकरवर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणीही वाघमारे यांनी केली आहे.
आजकाल या नव्या सरकारनं काय केलंय, नवीन योजना आणली, जेवढे आरोपी असतील त्यांना VIP treatment द्यायची, म्हणजे राज्यामध्ये आणखी आरोपी होण्यासाठी उत्सुकता वाढली पाहिजे लोकांना. खरं तर आता वाल्मिक कराडांच्या बाबतीत सुद्धा अशा बातम्या आल्या की त्यांना VIP treatment मिळाली, त्यावेळेस अनेक जणांनी त्यामध्ये राजकारण करण्याचं काम केलं. त्याचप्रमाणे आता खोक्याला VIP treatment मिळत आहे. त्यानंतर आता कोणते कोरटकर वगैरे त्यांना पकडले, त्यांना सुद्धा नक्कीच VIP ट्रीटमेंटच मिळणार, कारण की या मुख्यमंत्र्यांनी ठरवलंय की आरोपींना VIP treatment द्यायची, म्हणजे आरोपी कुठलेही नाराज नाही राहिले पाहिजे, त्यांना असं आवाज जसं एखाद्या VIP हॉटेलमध्ये राहिल्यासारखं जेलमध्ये राहता आलं पाहिजे आणि राज्यामध्ये जेलची जागा कमी पडली पाहिजे, इतके आरोपी तयार झाले पाहिजे.
इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना फोन करून धमकावणं आणि छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अपमानजनक टिप्पणी करण्याचा ठपका असलेल्या प्रशांत कोरटकर याला कोल्हापूर जिल्हा न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यामुळे प्रशांत कोरटकर याचा कोल्हापुरातील मुक्काम वाढलाय. प्रशांत कोरटकर याला कोल्हापूर पोलिसांच्या पथकाने सोमवारी दुपारी तेलंगणात अटक केली होती.
बीडच्या वडवणी तालुक्यातील पिंपरखेड येथे आझाद क्रांती सेनेची शाखा स्थापन करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. या शाखेचे उद्घाटन आझाद क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजेश खोडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी या शाखेच्या माध्यमातून सर्वांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी वडवली तालुका अध्यक्षपदी महादेव आव्हाड तर महासचिवपदी मंगेश शिंदे यांची उपस्थिती होती. सदर शाखेच्या शाखाध्यक्षपदी विलास शिंदे तर उपाध्यक्षपदी पाटोळे यांची निवड केली आहे. पुण्यात सेंट हेलेना शाळेच्या बेकायदेशीर वाढीव फी विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आलंय. शाळा प्रशासनाने LKG प्रवेशासाठी पालकांकडून 30,000 रुपये ॲडमिशन फीच्या नावाने घेण्यास सुरुवात केली आहे. तब्बल 60 पालकांकडून 30,000 प्रमाणे 18 लाखांची लूट शाळा प्रशासन करत असल्याचा आरोप मनसे सैनिकांनी केलाय. पालकांनी 31 मार्चपर्यंत जर ही फी भरली नाही तर त्याची सीट ही दुसऱ्यांना देण्यात येईल अशी नोटीस शाळा प्रशासनानं काढली आहे. नर्सरी प्रवेशावेळी ॲडमिशन फी आणि डेव्हलपमेंट फी घेतली असल्याने पुन्हा शुल्क लावून पालकांची आर्थिक लूट केली जात असल्याचा आरोप मनसेकडून करण्यात आलाय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जळगावच्या भुसावळ येथील तापी पुलाजवळील यशवंतनगर येथील रहिवाशांना रहदारीच्या मार्गाविषयी गंभीर समस्या निर्माण झाली आहे. मुख्य रस्त्यापासून यशवंतनगरकडे जाणाऱ्या मार्गावर MSCBच्या अधिकाऱ्यांनी भिंत उभारण्याचं काम सुरू केलंय. या निर्णयामुळे परिसरातील 150 ते 200 रहिवाशांच्या दैनंदिन हालचालींवर मोठा परिणाम होणार आहे. तसंच या नागरिकांना मागील 7 वर्षापासून घरकुल देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, ते अद्याप पूर्ण झालेलं नाहीये. त्यामुळे प्रशासनाने वेळीच दखल न घेतल्यास मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय.
काय नाम मागण्या आपल्या?
आमच्या मागण्या असे आहे की 2017 2018 तेव्हापासून आमचं अतिक्रमण काढले आलं आहे उत्तरवाडमध्ये. तेव्हापासून आम्ही मी इकडं यशवंतनगरमध्ये राहायला आलो, राहुलच्या पाठीमागे यावल रोड. मग तिथे अशी आमची परिस्थिती की तुम्हाला आम्ही घरकुल देऊ, तुमचे घरं आम्ही तयार करून देऊ. तर आता आम्हाला 7 वर्ष झाले तिथं आणि MSCची भीत पडलेली आहे. तर आम्ही बोलले तुमची ते भिंत पडली तिथं तुम्ही तुमची भिंत घ्या. ते ऐकत नाही आहे. तर त्यांना आमचा रोड बंद करायला लावला. तर मग आता रोड बंद केल्यावर आम्ही कुठून वापरणार आहे? म्हणून आमच्या MEC बोर्डला हे सांगायचं आहे की आम्हाला पक्का सिमेंटा काँक्रीट रोड करून द्या, नंतर तुमची भिंत उचला. ते ऐकायला तयार नाही आहे. त्यासाठी आम्ही आज भुसावळहून आलो आहे आणि आम्हाला कलेक्टर ऑफिसमध्ये आम्हाला निवेदन द्यायचं आहे की आमचा रोड आम्हाला काढून द्या, नंतर तुमची भिंत उचला. एवढी आमची त्यांच्यावर मेहरबानी आहे. आणि शासनाला सांगायचं आहे की आता आम्हाला 7 वर्ष झाले, अजूनपर्यंत आमचं घरकुल आले ते तुमचं 1 वर्षात देऊ, 2 वर्षात देऊ. आता आम्हाला 7 वर्ष पूर्ण झाले. आमची एवढी कंडिशन खराब आहे. आमच्याकडे गारा होतो, आमच्याकडे डोंगर आहे पाठीमागे, मोठे मोठे साप जनावरं निघतात, आमचे लहान लहान लेकरं आहे, शाळेत जायला त्यांची परिस्थिती खराब आहे, रोड नाही आहे आम्हाला बरोबर. तरी आम्ही 7 वर्ष तिथं राहत आहे. मग शासन का झोपलेली आहे का? ते कधी आम्हाला घर बनवून देणार आहे? म्हणून आमची मागणी आम्हाला घर आणि आम्हाला रस्ता करून द्या, बस आमची हे मेहरबानी. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
जालना महानगरपालिकेवर वीज बिल थकबाकीचं मोठं संकट कोसळलंय. जालना महानगरपालिकेकडे पैठण येथील पाणी पुरवठा योजनेची 2,76,90,990 रुपयांची वीज बिल थकबाकी आहे. तर अंबड येथील पाणी पुरवठा योजनेची 1,61,28,700 रुपयांची वीज बिल थकबाकी आहे. तसंच जालना महानगरपालिकेकडे शहरातील पथदिव्यांच्या वीज बिलापोटी 7,73,40,000 रुपयांची थकबाकी आहे. त्यामुळे वीज बिल थकबाकीचं मोठं आर्थिक संकट जालना महानगरपालिकेवर कोसळलं असून महावितरणाने महानगरपालिकेला बिल भरण्यासाठी नोटीस दिली आहे. म्हसळा नगरपंचायतीकडून आज मुख्याधिकारी विठ्ठल राठोड यांनी सन 2024-25 या कालावधीतील थकीत मालमत्ता कर वसुली मोहीम सुरू केली आहे. यावेळी लाखो रुपयांचा कर थकीत ठेवणाऱ्या शहरातील 5 जणांच्या मालमत्ता नगरपंचायत मार्फत आज जप्त करण्यात आल्यात. श्रीवर्धन रोडवरील घर क्रमांक 7880, दिघी रोड परिसरातील घर क्रमांक 1882, गाळा क्रमांक 7 व फ्लॅट क्रमांक 205 आणि 206 या मालमत्ता बिल थकीत राहिल्यामुळे सील करण्यात आल्यात. म्हसळा शहरात थकबाकीदारांवर प्रथमच जप्तीची ही कारवाई झाल्याने शहरातून नगरपंचायतीचं कौतुक होत आहे.
महाराष्ट्रातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की ज्या नागरिकांची सन 24-25 या वित्तीय वर्षाची थकबाकी आहे त्यांनी 31 मार्च 2025 पूर्वी भरावी.
व नगरपालिकेस सहकार्य करावे. जर 31 मार्चपूर्वी न भरल्यास त्या मालमत्ताधारकावर शासनाच्या नियमानुसार कारवाई करण्यात येईल, याची नोंद घ्यावी.
जालन्यातील अंशतः अनुदानित शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढलाय. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिक्षकांनी ठिय्या आंदोलन करत राज्य सरकारचा निषेध नोंदवलाय. अंशतः अनुदानित शिक्षकांसाठी निधीची तरतूद करून अंशतः अनुदानित शिक्षकांना तातडीने निधी वितरित करण्यात यावा या मागणीसाठी जालन्यात आज अंशतः अनुदानित शिक्षकांनी निदर्शनं केली आहेत. यावेळी राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता.
नमस्कार. आम्ही शासनाला सांगू इच्छितोय सर की आमच्या ह्या व्यथा कुठल्या भाषेत सांगावे शासनाला हेच आज आम्हाला कळत नाही. आज आमची एवढे आंदोलन केले आम्ही आणि आज आम्हाला आत्मदहन करण्याची ही वेळ येते, ही खूप मोठी एक शोकांतिका आहे सर. ठिकठिकाणी आंदोलन केले परंतु त्याचा आम्हाला 100% फायदा आतापर्यंत कुठल्याच शासनाने दिलेला नाहीये. शासन लाडक्या बहिणीला पगार देते परंतु आम्ही त्यांच्या लाडक्या बहिणी नाही आहोत का? आज आम्हाला ही रस्त्यावरती उतरण्याची वेळ का येते? शासन निर्णय आता निर्गमित झाला 14 ऑक्टोबरला, त्या 14 ऑक्टोबरच्या निर्णयानुसार शासनाने लवकरात लवकर निधीची तरतूद करावी आणि तो निधी तरतूद करून आम्हाला तो वितरित करावा. पुढील जो आमचा अनुदानाचा टप्पा होता त्यासाठी मंत्रिमंडळाची एकत्रित 10 ऑक्टोबरला बैठक झाली आणि त्या 10 ऑक्टोबरच्या बैठकीमध्ये शासन निर्णय 14 ऑक्टोबरला निघतोय आणि त्या 14 ऑक्टोबरच्या निर्णयामध्ये सुद्धा निधी आतापर्यंत वितरित होत नाहीये किंवा त्याची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये तरतूद होत नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. तुम्ही तुमचा दिलेला शब्द का बरं पाळत नाहीयेत? हीच आमची एक मागणी आहे की शासनाने सर आम्ही आत्मदान करण्यासाठी आलेले, ठिकठिकाणी खूप मोठे आंदोलन करून झालेत आमचे, परंतु आज आमचा शेवटचा पर्याय म्हणून आम्ही इथं आत्मदहन करणार आहोत.
आज तुम्ही या ठिकाणी काय आंदोलन केलेले आहे, कशा प्रकारे?
यानंतर आम्ही आत्मदहन म्हणजे कुठलंच आंदोलन करण्याच्या अवस्थेमध्ये नाहीये. खूप आंदोलन केले, महिला भगिनी आम्ही स्मशानभूमीमध्ये बसलो, परंतु यानंतर आमचं आंदोलन आम्हाला करायचं नाहीये. शेवटचं आंदोलन आम्ही आत्मदहन करून आमचं संपवणार आहे.
कुठून मोर्चा काढला आता?
सर आम्ही इथून जालना अंबड चौफुलीपासूनच काढलेला आहे, कारण आम्हाला आत्ताच्या आत्ता निधीची तरतूद करून आजच्या आज शासनाने काहीतरी त्याची निधीची तरतूद करावी आणि आम्हाला तो निधी वितरित करण्यात यावा पुढील टप्प्यासाठी. खलसे MD, Sant Dnyaneshwar Vidyalaya, Jalna.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीड तालुक्यात 175 सरपंच पदासाठी आरक्षण सोडत आज मंगळवारी तहसील कार्यालयात जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये अनुसूचित जातींसाठी 21 पद असून यामध्ये 11 महिला आणि 10 पुरुषांचा समावेश आहे. अनुसूचित जमातीसाठी 2 पदे असून 1 महिला आणि 1 पुरुषांसाठी ही पदं आहेत. राखीव मागास प्रवर्गासाठी असलेल्या 47 पदांपैकी 24 महिला आणि 23 पुरुषांचा समावेश आहे. तर खुल्या प्रवर्गासाठी 105 सरपंच पदासाठी आरक्षण सोडत असून त्यामध्ये 53 महिला आणि 52 पुरुषांसाठी राखीव जागा आहे, तर असे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी जाहीर केले.
पदं ही आरक्षित आहेत 175 पैकी 47. त्यामधून 24 पदं सरपंच पदं ही महिलांसाठी आरक्षित असतील, म्हणजे 24 महिला ह्या नागरिकांच्या मागास प्रवर्गातून निवडून आलेल्या असतील. आणि शेवटचा प्रवर्ग म्हणजेच राहिलेल्या जे उरलेले असतील ते खुला सर्वसाधारण सरपंच पद तिथं असतील, ती उरलेली आहेत 105 ग्रामपंचायती. आणि त्यामधून मग 50% महिला म्हणजे 53 ह्या आरक्षित असतील, त्यापैकी 11 महिलांसाठी आरक्षित असतील, म्हणजे 11 ठिकाणी महिला SCच्या सरपंच असतील अनुसूचित जातीच्या. अनुसूचित जमातीसाठी आरक्षित सरपंच पद आहेत 2, एकूण 2 तालुक्यातून. 2 मध्ये मग 50% म्हणजे एक जागा ही महिला सरपंच असेल अनुसूचित जमाती म्हणजेच ST category. तिसरा जो प्रवर्ग असतो तो आहे नागरिकांचा मागास प्रवर्ग.
भंडारा जिल्हा परिषद महिला आणि बालकल्याण विभागाच्या माध्यमातून 2 दिवसांपूर्वी जिल्ह्यातील अनेक अंगणवाडीत रिक्त असलेल्या मदतनीस पदांची पदभरती प्रक्रिया राबविण्यात आली आहे. मात्र या पदभरतीत महिला आणि बालकल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी आर्थिक व्यवहार करून प्रक्रियेत घोळ केल्याचा आरोप भंडारा जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष एकनाथ फेंडर आणि भाजपचे गटनेते विनोद बांते यांनी केलाय. या पदभरतीच्या विरोधात त्यांनी जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारातच ठिय्या आंदोलन सुरू केलंय. या पदभरतीच्या विरोधात महिला आणि बालकल्याण अधिकाऱ्यांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करीत आलेली पदभरती रद्द करावी आणि अन्यायग्रस्तांना न्याय द्यावा अशी मागणी देखील करण्यात आली आहे.
समोर दिसून राहिलं साहेब, मनमानी कारभार, ज्याच्या मनाला आला तसं वागतात. ह्या मॅडम कधी अंगणवाड्या चेक करायसाठी सांगितलं, चेक करत नाही, त्यांना दमदाटी देत नाही, मुलं नाही राहतात त्यांच्या हाजिरा लावतात. मी दोनदा यांना लेखी दिलं, जिल्हा परिषद सदस्य असो बोललो तरी पण हे करत नाही. अशा बाईला पदभार दिला. मागच्या वेळेस पण तुमच्या समोर अगोदर हे होते, त्यांनाही बोललो मी यांना या बाईंना प्रभारी म्हणून काढा म्हणून. त्यांच्या नेतृत्वात कसं काय घेण्यात आलं? असं कुठला नियम आहे की खाप्याची जागा आहे आणि त्या सिरज अजिमाबादची बाई घेण्यात येते? कुठला नियम आहे हा? आणि या बाई जे कोणते डॉक्युमेंट पूर्ण तुम्ही झिरो झिरो दाखवले, हे पूर्ण डॉक्युमेंट, हे 12वी पास वगैरे हे पूर्ण पूर्ण आहे डॉक्युमेंट, आणि त्या ह्याच्यामध्ये कॉलममध्ये तुम्ही झिरो झिरो टाकलं, तिचे पूर्ण डॉक्युमेंट फाडण्यात आले.
आपण हे जे सगळे रेकॉर्ड आहे तुम्ही पहिला झालं तर आपण नंतर बघू ना काय करायचं. तुम्ही पहिलं बघून तर घ्या प्रोसिजर काय केली आहे ती.
सर्वात अगोदर या बाईला निलंबन केलं पाहिजे, आमचं एक मत आहे.
नाही, ते आपण नंतर बघू ना. आणि पहिले तुम्हाला प्रोसिजर दाखवतो, प्रोसिजर दाखवतो ना तुम्हाला काय झाले ती प्रोसिजर तर तुम्ही
कारण याच्या अगोदर पण निलंबन करण्यात आलं या बाईचं. आमच्यापाशी कॉल आहे, आम्ही 1.5 लाख रुपये.
अमरावतीच्या दर्यापूर ते अकोला मार्गावरील सोमानी जिनिंग जवळ एका कापसाने भरलेल्या ट्रकला अचानक आग लागल्याने एकच खळबळ उडाली आहे. रुस्तमपूर येथून दर्यापूर येथील टोले जिनिंगवर हा ट्रक कापूस घेऊन जात असताना या ट्रकमधील कापसाला आग लागल्याने एकच खळबळ उडाली. आग कशाने लागली हे कळू शकलेलं नाहीये. दर्यापूर नगरपालिकेच्या अग्निशामक वाहनाने तात्काळ घटनास्थळ गाठून सदर आगीवर नियंत्रण मिळवलंय. मात्र या आगीत शेतकऱ्यांचा हजारो रुपयांचा कापूस जळून खाक झालाय. आग लागल्याने काही वेळ मुख्य रस्त्यावर वाहतूक सुद्धा विस्कळीत झाली होती. सोयगाव तालुक्यातील शेतकरी मुख्य पीक म्हणून कापूस घेतात. मात्र याच पारंपरिक लागवड पद्धतीला थारा न देता तालुक्यातील जरंडी येथील समाधान तुकाराम तायडे या शेतकऱ्याने आपल्या 2.5 एकर क्षेत्रावर पपईची 1000 रोपांची लागवड करून त्यातून आतापर्यंत 6 लाखांचं उत्पन्न घेतलंय. अजून 2 महिन्यात 2 ते 2.5 लाखाचं उत्पन्न होईल अशी अपेक्षा देखील या शेतकऱ्यांना व्यक्त केली आहे.
मी मार्च 2024मध्ये आपल्या माझ्या 1 हेक्टर क्षेत्रामध्ये 1000 झाडाची पपईची लागवड केली होती. पपईची व्हरायटी आहे 15 नंबर आणि मला जवळजवळ एका 12 महिन्यामध्ये पपईपासून 5 ते 6 लाख रुपयाचे उत्पन्न झाले आहे. आणि आता 17 रुपये दराप्रमाणे किलोच्या दराप्रमाणे पपई तुटत आहे. तर 17,000 रुपये टनाप्रमाणे भाव चालू आहे. तर माझ्या पपईचे अजून मला 1.5 ते 2 लाख रुपये अपेक्षित उत्पन्न यायची अपेक्षित आहे. त्यामुळे आम्हाला यावर्षी शेतीपासून
या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.